Girish Mahajan आपल्या बरोबर आहेत. जरा जास्तच प्रचार करावा लागतोय का, कारण बरेच फिरताय तुम्ही, यावेळचा पेपर अवघड दिसतोय?
अजिबात नाही, पण कोणताही पेपर सोपा आहे असं समजून आम्ही काम करत नाही. आम्हाला मेरिटवर यायचं असतं, त्यामुळे प्रत्येक पेपर सोडवताना पूर्ण अभ्यास आम्ही करतो, विचार आम्ही करतो आणि परिश्रमही तेवढेच घ्यावे लागतात, तेव्हा रिझल्ट चांगला मिळतो. आणि म्हणून परीक्षा सोपी आहे आणि म्हणून अभ्यास करायचा नाही असं कधी नसतं.
रावेरमध्ये पण जरा जास्त मेहनत करावी लागते. लेवा पाटील समाजाची मतं तुम्हाला मिळतील, पण मुस्लिम मराठा मतं 2014च्या लाटेसारखी यावेळेला मिळणार नाहीत.
अजिबात नाही. मी आपल्याला पुन्हा सांगेल की मागच्या वेळेपेक्षा सुद्धा जास्त मताधिक्य रावेर मतदारसंघात सुद्धा यावेळेला भेटेल. आपण बघा, निकाल लागल्यावर आपल्याला कळेल की मी काय म्हटलेलं आहे ते. पण तो निश्चित 3 लाखाच्या वर मताधिक्य या वेळेला सुद्धा आम्हाला रावेर मतदारसंघामध्ये मिळणार.
तुम्ही तिकडे काही खडसेंशी पैज वगैरे लावली का, आव्हान दिलं असं आम्ही ऐकलं, काय नक्की आहे?
आम्ही त्या मतदारसंघामध्ये, रावेर मतदारसंघामध्ये सगळे आमदार जे आहेत, म्हणजे एक शिवसेनेचा आणि 5 आमदार जे आहेत ते आम्ही सगळे भारतीय जनता पक्षाचे आहोत आणि त्यामुळे आमच्यामध्ये स्पर्धा आहे की कुठल्या मतदारसंघामध्ये जास्त मताधिक्य आम्ही देऊ. आणि म्हणून मी स्वतः खडसे साहेब मुक्ताईनगर बोदवड मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत, 6 टर्म झालेत, रक्षाताई आमच्या तिथल्याच आहेत खासदार, त्यांच्या सुनबाई आहेत. आणि म्हणून मग मी सांगितलं की सगळ्यात जास्त मताधिक्य कोण घेईल यावर आपण शर्यत लावू. आणि मी खडसे साहेबांनाही आवाहन केलेलं आहे की तुमच्या मतदारसंघात तर तुमचा स्वतःचा मतदारसंघ आहे, रक्षाताई तिथले आहेत, तुम्ही तिथले आहात, जामनेरला जास्त मताधिक्य मिळतं का मुक्ताईनगरला जास्त मिळतं का, याची आमच्यामध्ये शर्यत लागलेली आहे. आणि मला वाटतं चांगलं आहे, अशी स्पर्धा असली पाहिजे. दुसरे आमचे आमदार म्हणलेत आम्ही सुद्धा स्पर्धेमध्ये आहोत, आम्ही सर्वात जास्त मताधिक्य देऊ, मला वाटतं चांगलं आहे.
म्हणजे जामनेर पुन्हा एकदा मुक्ताईनगरवर मात करेल, त्यांना शह देईल?
नाही, असं नाही, याच्यामध्ये आमची स्पर्धा निकोप स्पर्धा आहे, मतदानाच्या बाबतीतली आमची स्पर्धा आहे. तुम्ही उगाच त्याला कुठेतरी दुसरीकडे वळवू नका. <laughs> आमची स्पर्धा ही मताधिक्य जास्त मिळवून देण्याच्या बाबतीमध्ये आहे आणि निश्चित मी आजही सांगेल की जामनेर एक नंबर असेल.
अंमळनेरमध्ये फ्री स्टाईल सगळ्या महाराष्ट्राने बघितली, तिथे आता फ्री स्टाईल जरी होणार नसली तरी त्या ठिकाणी जी मतं मनं दुभंगली आहेत ती मात्र अजूनही जुळून आलेली नाही आहेत.
मी आपल्याला पुन्हा सांगेल की या संदर्भामध्ये आपण अजिबात काळजी करू नका. सगळ्यांची मतं मनं सगळी जी दुभंगली असतील ती मिळतील, मिळाली असतील, परंतु लोकांच्या मनामध्येच आता भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI, जानकरांची आमच्या सगळ्यांची युती जी आहे ती या ठिकाणी आहे आणि लोकांच्या मनामध्ये एकच विषय की आता मोदींना पुन्हा पंतप्रधानपदी बसवायचं आहे.
खूप खूप धन्यवाद. बघूया Girish Mahajan यांचा दावा 23 मेला किती खरा ठरतो ते. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश भिसेसह अमित जोशी, Zee 24 तास, जामनेर.